कुस्ती आहे समोरील.
तुम्ही या ना खाली. हो.
बसा खाली.
पोस्टरवरील
दादा बाजूला.
मोहित म्हस्के चॉकलेटी चड्डी परिधान केलेला पैलवान बुलढाणाचा पैलवान आहे.
बसून घ्या, बसून घ्या, पाहुणे मंडळी बसून घ्या, बसून घ्या.
तर आदिनाथ पालवे शिराळ. पोस्टरवरील 14 नंबरची कुस्ती चालू होत आहे. 14 नंबर.
इथून पुढे पुढच्या सर्व कुस्त्यांसाठी एकूण 7 मिनिटाचा वेळ देण्यात आलेला आहे बघा.
कुमार देशमाने, कुमार देशमाने भाळवणी विरुद्ध पैलवान चैतन्य शेळके. पंचांना विनंती की त्यांनी फिरता राहायचे. कुमार देशमाने भाळवणी. कुमार चल आतमध्ये. कुमार हलगीवाले एका जागेवर बसा. हलगीवाले, हलगीवाले एका जागेवर बसून वाजवा. तुम्ही वाजवा, तुम्ही पण एका जागेवर बसून वाजवा.
खाली बसा पोरं.
ए कुमार, कुमार देशमाने चल. कृष्णा म्हस्के, कृष्णा चल आतमध्ये. कृष्णा, कृष्णा, अमोल नरे, कृष्णा म्हस्के विरुद्ध अमोल नरे, दीपक पवार विरुद्ध लतेश टकले, लक्ष्मण धनगर, निलेश उचाळे, देवराज खोसे, प्रताप अकोलकर, किरण काळे, किरण वांडेकर, अमोल नरोटे, अंकित धुळगड, सौरभ मराठे, इम्रान शेख, लौकिक चौगुले, सोनी नूर, तुषार अरुण, साहिल मोर. व 1 नंबरची कुस्ती आहे पैलवान मनोज फुले व पैलवान महेश वाघमोडे. कुस्ती लावण्यासाठी कोण मान्यवर असतील तर बोलून घ्या. एक मिनिट. अजय गुंजाळ गुरुजी व बद्री काका गुंजाळ यांना विनंती करतो की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी आतमध्ये यायचे. गेले का? गेला. सरपंच यांच्या हातावर चालू होत असलेली कुस्ती कुमार देशमाने गुरुकुल कुस्ती संकुल भाळवणी व चैतन्य शेळके नालेगाव.
लावा लावा.
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती.
आजच्या या कुस्ती मैदानासाठी आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील तालमीत सराव करणारे सर्व पैलवान व वस्ताद मंडळी या ठिकाणी उपस्थित झाले, त्याबद्दल वैजू बाभूळगाव ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक आभार. कृष्णा म्हस्के, कृष्णा म्हस्के, कृष्णा म्हस्के वाड्या तालीम विरुद्ध अमोल नरे भाळवणी, दीपक पवार भाळवणी विरुद्ध लतेश टकले देडगाव, लक्ष्मण पवार सावेडी विरुद्ध निलेश उचाळे भाळवणी, देवा खोसे पारनेर विरुद्ध प्रताप अकोलकर करंजी, किरण काळे शेवगाव, किरण वांडेकर शिराळ, अमोल नरोटे देडगाव, अंकित धुळगंड पारनेर, सौरभ मराठे बुऱ्हाणनगर विरुद्ध इम्रान शेख जवखेड, लौकिक चौगुले नेप्ती, सोनी नूर हरियाणा, तुषार अरुण नगर, साहिल मोर पंजाब.
2 मिनिटं वेळ राहिला त्यांचा, 2 मिनिटं विशाल.
मनोज फुले नेप्ती व महेश वाघमोडे सावेडी. संदीप, युवराजला माहिती आहे का? महेश मनोज फुलेला जोड.
2 मिनिटं वेळ, 2 मिनिटं वेळ राहिलेला त्या मल्लांचा, फक्त 2 मिनिटं वेळ.
मनोज फुलेची जोड नाही झाली.
ते हे झालं ना, त्याला लागलं ना कामराला ते दिल्लीवाला लावला.
जोड.
वाजवा. कुस्ती करायची कुमार. कुमार देशमानेने कब्जा घेतलाय पैलवान चैतन्य शेळकेचा. अतिशय कमी वेळेत प्रगती केलेला पैलवान चैतन्य शेळके.
आणि तिकडे पलीकडे संपलेल्या कुस्तीमध्ये कुस्ती झालेली बघा. मोहित म्हस्के श्रीराम कुस्ती संकुलचा पैलवान विजय झालेला आहे. पोस्टरवरील कुस्ती नंबर 14 14 14. अमोल नरे, कृष्णा म्हस्के.